जाधव, किरण गायकवाड, रसिका सुनील, अक्षया गुरव. मी मगाशी म्हणाले तसं वर आहे तर महेश जाधव, जोरदार टाळ्यांनी त्यांचंही स्वागत करूयात. सर, कलाकार म्हणून आपल्याला दरवेळेला काही ना काही नवीन सापडत असतं, तसं विठुरायाची काही खास अनुभूती यामध्ये तुम्हाला जाणवली का?
मीच आहे. ओके, नमस्कार. एकतर उशीर झाला याबद्दल धन्यवाद, कारण खूप सारे रील्स, खूप सारे इंटरव्ह्यूज, खूप सारे टीजर, ट्रेलर लॉन्च, भरपूर प्रमोशन्सची पळापळ, त्यामुळे वाट बघायला लागली, याबद्दल अत्यंत दिलगीर आहोत. अनिकेत पण थोड्या वेळात पोचतोयच. तो आत्ता पुण्याला त्याचा प्रयोग होता, सो तो अटल सेतूवर आहे, तर विठ्ठल सेतूवर कधी येतोय याची आपण वाट बघतोय. तर तो तिकडनं निघालाय, तो पोचेलच थोड्या वेळात, so you can interview him. पण त्याच्या वतीने सुद्धा आम्ही रिप्रेझेंट करतो. आणि दुसरी गोष्ट काय, विठ्ठलाची अनुभूती म्हणजे काय, असं आपण शोधायला जात नाही, तो आपल्या मनात आहे, तो आपल्या आत आहे. सयाजी सरांनी सांगितल्याप्रमाणे ज्याने त्याने आपला विठ्ठल शोधायचा आहे. पडद्यावर जे दिसतंय ते मात्र भव्य दिव्य आहे. सतत असं म्हटलं जातंय भक्तिमय चित्रपट आहे, तर कृपया भक्तिमय चित्रपट नाही आहे, अत्यंत धमाकेदार मजेदार चित्रपट आहे. नुसती भक्ती या सिनेमात नाहीये, अत्यंत छान एंटरटेनिंग सिनेमा झालाय. बॅकड्रॉप सगळा विठुरायाचा आहे, तर तुम्ही त्याचा आनंद घ्या. धन्यवाद.
किरण गायकवाड, एवढा विचारमग्न होण्याचं काय कारण?
नाही, मग मी काय बोलू असा मला प्रश्न पडला होता, कारण सगळंच कव्हर केलं. दरवेळी हे तर मस्त असतं, मला बरं असतं, हा असतो सपोर्टिंगला, सिनेमात पण त्याने तेच केलं. काय नाही, एक्साइटमेंट माझी पण तेवढीच आहे जितकी टीजर बघून, ट्रेलर बघून वाढली होती. आणि सर्वप्रथम रवी सर, तुम्हाला अभिनंदन खूप सारं, कारण गेले कित्येक वर्ष तुम्ही जे स्वप्न बघितलंय ते आज सत्यात उतरतंय. आणि एक महिना दिलाय त्यांनी खरं तर, पण आता अवघ्या काही दिवसांवरती आपला चित्रपट येतोय आणि विठुरायाची मूर्ती आणली की नाही ते तेव्हा कळेल. बाकी काय, कमाल सिनेमा आहे, भक्तीची किनार असलेला आहे आणि total out and out commercial असा सिनेमा आहे. याच्यामध्ये तुम्हाला सगळं पॅकेज बघायला मिळेल. Thank you.
Thank you so much. खूप खूप शुभेच्छा. आणि येस रसिका.
आपल्यातल्या जे स्वत्व आहे त्या स्वत्व हरवलंय कुठेतरी, असा जो एक सैरभैर जो समाज आता सध्या झालेला आहे, तर ते सत्व शोधता इथे कदाचित सापडण्याचे चान्सेस आहेत का, ह्याच्यासाठी हा चित्रपट आहे. मी या चित्रपटाचं एका वाक्यात सांगताना मी असं डोक्यात ज्यावेळेला मला स्क्रिप्ट ऐकवलं त्यावेळेला मी काय करायचं याच्यामध्ये, तर मला असं वाटतं की निष्ठावान, श्रद्धावान अशा सगळ्या सत्कर्मी मंडळींनी हरिनामाचा डंका करून दुष्कर्मी लोकांचा कर्कश असा गोंगाट चिरडण्याचा केलेला एक सशक्त प्रयत्न म्हणजे हा डंका हरिनामाचा नावाचा चित्रपट आहे असं मला वाटतं. काही नाही, जसं आम्ही सगळेच म्हणतोय की नेहमी कसं black and white, grey shades सगळे असतात, त्या पद्धतीने ह्या चित्रपट पूर्ण मसाला असा चित्रपट आहे. फक्त या चित्रपटाला एक श्रद्धेची अशी खूप अशी एक सोनेरी हळवी अशी किनार आहे, ती तुम्हाला बांधून ठेवते शेवटपर्यंत. आणि मला असं वाटतं की हरिनामामध्ये किती शक्ती आहे, किती ताकद आहे, ह्या चित्रपटाच्या बघितल्यानंतर आपल्याला डेफिनेटली ते जाणवतं. कारण ह्या चित्रपटाचे अभंग जे मी गायलेलो आहे ते करताना सात्विकता हा जो एक माणसातला एक गुण असतो तो काय असू शकतो, सात्विकता हा भाव काय असू शकतो, याचा पूर्ण याची प्रचिती मला हा चित्रपट शूट करताना मला आली. म्हणजे मी त्या अभंगाची आर्त हाक ज्या वेळेला विठुरायाला दिली त्यावेळेला मला असं वाटतं की आतासुद्धा मला तो गहिवर आवरत नाही आहे. मला काही म्हणजे ह्या अशा काही मोमेंट्स असतात की त्यावेळेला तुम्हाला काही करायला लागत नाही आणि तीच ताकद आहे. विठोबा हा मला असं वाटतं की एक काळाचं रिप्रेझेंट करणाऱ्या असं एक आपण म्हणूया, तो काही देव असा नाही आहे की जो सर्वव्यापी असं जे काय आहे ते सर्वव्यापी असं की ज्याच्यासाठी वारकरी सगळ्या आपल्या हाल अपेष्टा अमुक तमुक सगळं सगळं जे काही दुःख आहे ती सगळी विसरून त्या पूर्ण वारीमध्ये सामील होतात आणि त्या विठुरायाच्या दर्शनासाठी म्हणून जातात. तो विठुरायाचं दर्शन हो न हो, कित्येक वारकरी लाखोनी करोडोनी मला वाटतं जात असतील, पण त्या पांडुरंगाच्या कळसाचं, त्या विठ्ठल मंदिराच्या कळसाचं दर्शन झालं तरी खूप झालं असं म्हणून इतकी श्रद्धा, मी म्हणतो ह्या श्रद्धा ही सध्या कुठेतरी डगमगली आहे माणसाच्या मनातली, तर त्या श्रद्धेला पुन्हा एकदा त्याचं स्मरण करून देणारा असा हा चित्रपट आहे. तुम्ही रोजच्या जीवनामध्ये काही करा, तुम्ही काही अगदी खालच्या थराची कामं केली तरी चालेल, पण त्याच्या मागे जर तुमची एक जे श्रद्धास्थान जे आहे त्याला जर तुम्ही स्मरून जर तुमचं काम केलेलं असेल तर ते म्हणजे कधीही वाया जात नाही. तुमचे कष्ट आणि तुमच्या ज्या काही श्रम असतात, मेहनती असतात, त्या सगळ्या वाया जात नाही. तर असा हा चित्रपट पूर्ण पॅकेज आहे, कम्प्लीट एंटरटेनमेंट असं पॅकेज आहे. ती सगळी जबाबदारी ह्या मंडळींनी पेललेली आहे सगळी. सयानी ॲज युजल तुम्ही बघताय की जोपर्यंत विलन या चित्रपटाचा सशक्त होत नाही, एक दुर्गुणांचा जोपर्यंत हा कळस घातला जात नाही तोपर्यंत त्याला बसणारा मुक्का आहे तो फार काही मोठा होत नाही. तर त्यामुळे ते काम या सगळ्या मंडळींनी खूप श्रद्धेने केलेलं आहे आणि श्रद्धेचं जे काम आहे ते मी आपलं माझ्याकडे जबाबदारी सोपवली आहे, ते मी अगदी पूर्ण श्रद्धेने श्रद्धा प्रसारित करण्याचा प्रयत्न
क्या बात है जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
Please come close.
ये सेंटर लुक.
इथे सेंटर.